व्यक्त होण्याच्या प्रत्येकाच्या वेगवेगळ्या परिभाषा असतात. कलावंत म्हणून मी वेगळा व्यक्त होतो, कवी म्हणून एखादा कवी वेगळा व्यक्त होईल, साहित्यिक म्हणून एखादा साहित्यिक वेगळा व्यक्त होईल. आणि मला नेहमी असं वाटतं की कवीने कविता तेव्हाच लिहावी जेव्हा त्याला वाटतं. सवड म्हणून, आवड म्हणून कविता लिहिणं वेगळं, वेदनासाठी, वेदना सांगण्यासाठी कविता लिहिणं वेगळं. तसाच मी अभिनेता, मला जेव्हा असं वाटतं की मला हे वाटतं की हे माझ्या मनात रुचलंय आणि हे मला सोसायटीला सांगावंसं वाटतंय, समाजाला सांगावंसं वाटतंय, म्हणून मी अभिनय सादर करणं वेगळं. साहित्यिकाने त्याला जेव्हा वाटेल की खरं मला वाटतं की ही ही चीड, हा संताप, ही वेदना हे मला सांगायचंय, जेणेकरून मी समाजाला काहीतरी कॉन्ट्रीब्यूट करेल, समाजासाठी म्हणून मी काहीतरी देणं लागतो म्हणून माझं काम असतं ते. तसं आम्ही प्रत्येक वेगळ्या वेगळ्या फील्डमधले कलावंत, आमचं वेगळं म्हणणं असतं आणि ते वेगळं म्हणणं जेव्हा वाटेल पोट तिडकीनं तेव्हाच मांडावं. सवड, आवड, पार्ट्या, फंक्शन्स म्हणून मांडणं हे खोटेपणाचं लक्षण असतं. ती खोटी माणसं, ते कलावंत नाही, ते फेक लोक आहेत. कारण वेदना आणि समस्या हा उत्सव नसतो. कुठलीही वेदना, कुठली समस्या उत्सव नसतो, ते बोलणं असतं, ते व्यक्त होणं असतं. आणि व्यक्त तेव्हाच होता येतं जेव्हा मनात खरी खंत असते, मनात खरं काहीतरी सांगण्याची उर्मी असते, इच्छा असते. आणि खोट्या उर्मी आणि खोट्या इच्छेने काय होता येत नाही, त्याने समाजाने बदलाव होत नाही. इंडियननेस काय आहे, भारतीयत्व काय आहे? दरवेळेस कुठेतरी सामाजिक संस्था येईल आणि काहीतरी कार्य करेल आणि मग विकास होईल असं काही नसतं. त्या सामाजिक संस्थेचा भाग होणं आपलं काम असतं. सरकारी योजना जेव्हा येतात तेव्हा खालपर्यंत किती पोहोचतात, न पोहोचतात, की एक रुपया खाली पोहोचतो, चाराने खाली पोहोचतात, हा विषय निराळा. त्याचा आपण पाठपुरावा करतो का, आपण शिकतो का? विविध योजनांच्या बातम्या पेपरमधनं येतात, पण आपल्या ते पण आपल्याला त्यातलं काही माहितीच नसतं. का तर आपण पेपर वाचत नाही. मग आपण मुळात पेपरच वाचत नाही आपण सगळेजण, तर मग आपण मुख्य साहित्य कधी वाटणार, मग वेदनेच्या कविता कधी वाटणार आणि वेदनेचं साहित्य कधी वाटणार? म्हणून माझं वैयक्तिक म्हणजे मी स्वतःही स्वतः त्यात गृहीत धरतो की जे जे आसपास चाललंय चांगलं ते वाचलं पाहिजे, आणि वाचलं तर आपल्याला कळेल की आसपास काय चाललंय ते. आणि म्हणून जे लोक वेदनेने संवेदनेने लिहितात त्यांचं लिहिलेलं वाचलंच नाही तर आपले पण वेदना, संवेदना, समस्या, पीडा पोचणार कसे? आणि ह्या पीडा आपल्याला समजून घ्यायच्या असतील आणि त्यावर आपलं काही ते व्यक्त व्हायचं असेल तर आपलं महत्त्वाचं काम आहे की हे सगळं आसपासचं परिसर, भवताल, परीघ हे सगळं समजून घेतलं पाहिजे. मी अगदीच उपदेश द्यायचा व्हायचा नाही, पण माझं सांगायचं काम आहे, तर मी पण तो भाग आहे. आणि ह्या सगळ्या आता या कार्यक्रमानिमित्तानं मी पण हे समजावून घेऊ इच्छितो की माझ्या भोवताली काय चाललंय, किती वेदना आहेत, कुठल्या संस्था काम करतायत, ह्यात माझं काही योगदान होऊ शकतं का? दरवेळेस कोणतरी काय करेल आणि चमत्कार घडेल आणि देश बदलेल आणि माझा भारत बदलेल, हे हे फार खोटे खोट्या अपेक्षा आहेत, ह्या आंधळ्या अपेक्षा आहेत. ह्या अपेक्षांच्या आसपास माझा काय सहभाग आहे, मी ह्यात किती कॉन्ट्रीब्यूट करणार आहे हे जास्त महत्त्वाचं आहे. आता मी पाठीमागं विवेकानंदांचा पुतळा आहे, त्यांची एक गोष्ट होती की सूर्यदेव एकदा म्हणाले की उद्या आज मी चाललोय अस्ताला, उद्या सकाळी परत प्रकाश द्यायला येईल की नाही मला माहीत नाही, त्यांनी सगळ्या लाईटची सभा बोलवली. मग तिथं ट्यूबलाईट आले, हॅलोजन्स आले, पेट्रोमॅक्स आले, दिवे आले, ट्यूब आले, सगळे बल्ब आले. आणि ते म्हणले की मी तुम्हाला यासाठी खास बोलवलं आहे की आज मी चाललोय अस्ताला, उद्या सकाळी मी उगवायला येईल का नाही मला माहीत नाही, तर मी समजा नाही आलो तर ह्या जगाला प्रकाश कोण देणार? सगळ्या प्रकाश माध्यमांनी एकमेकाकडे बघितलं, पेट्रोमॅक्स ट्यूबलाईटकडे बघतोय, ट्यूबलाईट पण यांच्याकडे बघतोय, हॅलोजनकडे बघतोय, कुणीच काय बोलू ना. सूर्यदेव जिथं नाही म्हणतो तिथं आपण काय करणार? शेवटी एक पणती थरथरत पुढे आली आणि ती म्हणाली की सूर्यदेवा, तुमच्या पश्चात तुमच्या ॲबसेंटीमध्ये प्रकाश देऊ शकेल का नाही मला माहीत नाही, पण माझ्या परीनं जळत राहायचं काम मी करीन. मला वाटतं की संपूर्ण भारतीयकडनं भारत जपण्यासाठी, भारतीयत्व जपण्यासाठी, इंडियननेस जपण्यासाठी बस आपलेपर्यंत एवढं जरी काम केलं ना, काय करायचंय? ट्रॅफिकचे नियम पाळायचे, इथं थुंकू नका म्हटलं तर थुंकायचं नाही, इथे लघवी करू नका म्हटलं तर लघवी करत नाही. या छोट्या छोट्या गोष्टी पाळल्या ना तर आपण भारत बनण्यासाठी, भारतीयत्व जपण्यासाठी, इंडियननेस जपण्यासाठी काम करतो. बस एकदा छोटी गोष्ट कळली की पुढची मोठी गोष्ट कळायला काही वेळच लागणार नाही. बस एवढीच गोष्ट. धन्यवाद.